Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीतील क्लब हाऊस प्रांगणात 18 ते 25 एप्रिल 2025 दरम्यान श्री संत कवी महिपती महाराज श्री क्षेत्र ताहराबाद यांचा नारळी सप्ताह संपन्न होणार असून या सप्ताहाच्या नियोजनात आज संत महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती महंत अर्जुन महाराज तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. या बैठकीत सप्ताह कमिटीच्या अध्यक्षपदी संजय कदम तर उपाध्यक्षपदी अजिंक्य गायकवाड यांची निवड करण्यात आली. या सप्ताह काळात दररोज सकाळ व संध्याकाळ नामांकित कीर्तनकारांची कीर्तने, सकाळ व संध्याकाळी हजारो भाविकांना महाप्रसाद वाटपाचं नियोजन करण्यात आलं. सप्ताहासाठी अन्नदान, पंगत व संतपूजनाची जबाबदारी अनेक दात्यांनी स्वीकारली आहे. या सप्ताह काळात दररोज 16 गावातील भाविकांकडून भाकरीची पंगत दिली जाणार आहे. समाजातील भाविक भक्तांनी व दानशूर मंडळींनी तन्मन धनानं पुढे यावं असं आवाहन करण्यात आलं. सप्ताह कमिटीच्या कार्यकारिणीची यावेळी निवड करण्यात आली. अध्यक्षपदी संजय कदम, उपाध्यक्ष अजिंक्य गायकवाड, सचिव सोपान घोरपडे, खजिनदार वसंत बर्डे, धनंजय डोंगरे यांची निवड करण्यात आली. तसेच सप्ताहाच्या योगदानासाठी विविध 16 कमिट्या करण्यात आल्या. या बैठकीप्रसंगी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, राहुरी अर्बनचे प्रशांत काळे, आकाश बेग, बाबा महाराज मोरे, संजय महाराज शेटे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, दत्ता गागरे, सोमनाथ कीर्तने, जयेश मुसमाडे, नितीन वाघ, ज्ञानेश्वर वाघ, किशोर वरघुडे, धनंजय डोंगरे, शिवाजी महाराज शिंदे, प्राध्यापक विलास मुसमाडे, शंतनू नालकर, शिवराम कडू, जालेंद्र मुसमाडे, निलेश भगत, जगन्नाथ वरखडे, मंगेश ढूस, बाबासाहेब मुसमाडे, संजय काळे आदींसह भाविक भक्तगण उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. श्री संत कवी महिपती महाराजांचा 59वा अखंड हरिनाम सप्ताह श्री शिवाजीनगर राहुरी फॅक्टरी या परिसरामध्ये संपन्न होत आहे. दिनांक 18/4/2025 ते 25/4/2025 या कालावधीमध्ये महाराजांचा हा फार मोठा भव्य दिव्य उत्सव आपल्या या राहुरी कारखाना परिसरामध्ये सर्व वारकऱ्यांच्या, सर्व महिपती महाराजांच्या भक्तांच्या सहकार्याने तन मन धनाने संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांना नम्रतेची विनंती आहे की आपणही या उत्सवामध्ये आपला खारीचा वाटा उचलावा आणि महिपती महाराजांचं हे कार्य भव्य दिव्य प्रमाणामध्ये संपन्न व्हावं यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.